आधीच वैद्यकीय सुविधांचा वनवा आणि त्यातच तुळजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयातील मंजूर सिटी स्कॅन मशीन लोणावळा येथे हलवण्याचा निर्णय. शहरातील शासकीय रुग्णालयात उपलब्ध असलेली मर्यादित वैद्यकीय साधने व सुविधा यामुळे रुग्णांना आधीच मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे आणि त्यातच आता या रुग्णालयातील अत्यावश्यक मंजूर सिटी स्कॅन मशीन लोणावळा येथे हलवण्याचा शासनाने निर्णय घेतल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तुळजापूरसह आजूबाजूच्या ग्रामीण भागातील रुग्णांसाठी सिटी स्कॅन ही अत्यंत महत्त्वाची वैद्यकीय सेवा आहे. यासाठी जिल्हा रुग्णालयात किंवा खाजगी रुग्णालयात जावे लागल्यास वेळ आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. मात्र शासनाने अचानकपणे ही मशीन इतरत्र हलवण्याचा निर्णय घेतल्याने स्थानिक रुग्णांसाठी ही मोठी अडचण निर्माण होणार आहे आणि यातच होणार रुग्णांचे हाल. तुळजापूर व परिसरातील अपघातग्रस्त रुग्ण, मेंदू विकार, हृदयविकार किंवा तत्सम आजार असलेल्या रुग्णांना तातडीने सिटी स्कॅन आवश्यक असते. मशीन उपलब्ध नसल्याने त्यांना धाराशिव किंवा सोलापूर येथे जाण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे या निर्णयामुळे रुग्णांचे हाल वाढणार आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी सिटी न्यूज चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.
तुळजापूर येथे आई तुळजाभवानीचं हे आहे, वास्तव्य आहे. येणारे भाविक आहेत, येणारे तालुक्यातून अनेक गोरगरीब लोक आहेत. ही सिटी स्कॅन माघारी जाणार नाही. आत्ता ज्ञानराजदादा चौगुले साहेब आणि जिल्हाप्रमुख मोहन पनुरे साहेबांशी बोलणं झालं, ते प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलून हे सिटी स्कॅनची मशीन जाऊ देणार नाही, काही झालं तरी हे तेच थांबविण्यात येईल असं त्यांनी दिलेलं आहे. जर प्रशासनानं ह्यात काय जर हलगर्जीपणा केला आणि ही जर लोणावळ्याला मशीन पाठवण्याची जर व्यवस्था केली तर प्रशासनाच्या विरुद्ध जाऊन जिल्ह्यातून आम माननीय राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांपाशी जाऊन ही सिटी स्कॅनची मशीन र लोणावळ्याची रद्द करून हे तुळजापूरच्याच आरोग्य विभागासाठी ठेवण्याची व्यवस्था केली जाईल. जर प्रशासनाने ह्याच्या हालचाली करून योग्य ते तत्पर व्यवस्था करून जी आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्ह्याचे नेते माननीय चौगुले साहेब व जिल्हाप्रमुख पनुरे साहेबांनी जी सव्वीस तारखेला मागणी केली, तुळजाभवानी मंदिर आहे ते भाविक येतात, गोरगरीब येतात, बाहेर लोकांची गैरसोय होणे, अमाप पैसे देऊन गोरगरिबाची व्यवस्था व्हावी ह्यासाठी माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी ही व्यवस्था केली. जर प्रशासनाने ह्यात काय हलगर्जीपणा केला तर प्रशासनाला मशीन उभा करून आणि जनतेची सेवा करण्यास भाग पाडू हे मी आश्वासित करतो.